मैदानाला आयोजित करण्यासाठी केलेली आहे आणि त्यांनी घेतलेला निर्धार, त्यांनी घेतलेला हातामधलं पण हे सदैव सदैव त्यांनी साक्षीने करून दाखवलेलं आहे.
कोहली साहेब खूप खूप धन्यवाद. एक प्रेक्षक
आणि आज आपण पाहतोय की त्यांच्या शुभ हस्ते, अविनाशजी कोळी साहेब यांच्या शुभ हस्ते ही कुस्ती लावली गेली आहे.
कुस्ती फार चांगली कुस्ती आखाड्यावरती लागते. प्रत्येक भंडारे हातवरती
बघा, एक प्रेक्षणीय कुस्ती आपल्या समोर आले. प्रतीक भंडारी ठाणेचा पैलवान आणि SAURABH PATIL कोल्हापूर, दोन्ही नॅशनलचे पैलवान.
शिवड
गदेवरती लागलेली ही कुस्ती.
फार चांगली कुस्ती आखाड्यावरती, फार चांगली कुस्ती आखाड्यावरती लागली. लाल लाल परिधान केलेला SAURABH PATIL राशिवड्याचा ज्युनियर आशियाई सुवर्ण पदकाचा मानकरी आहे. त्याच तोलामोलाचा प्रतीक भंडारे ठाणे जिल्ह्यातला कल्याणचा. तुफान तुफान कुस्ती चालू झाली आणि ही कुस्ती संपल्यानंतर ज्या कुस्तीचे तुम्हा आम्हाला सर्वांना अक्षरशः भारत देशातली, नेपाळ देशातली प्रेक्षणीय कुस्ती म्हणून जी कुस्ती गणली गेलेली आहे आणि आतुरता लागून राहिलेली आहे, असा पैलवान देवा थापा नवीन चव्हाण. पुढची
बघा सर, इथे मात्र आपल्याच या विभागामधील, आपल्याच या परिसरामधील, या पंचकृषीमधील एक तरुणी जिची मात्र रोमानियासाठी कुस्तीसाठी निवड झालेली आहे. सर्वाधिक अभिमानाची गोष्ट, श्रुती श्रीनाथ हिचा एक विशेष सन्मान आपल्या व्यासपीठावरती केला जाणार आहे. तर विनंती असेल श्रुती श्रीनाथ आपण याच्या व्यासपीठावरती नुकतीच जिची निवड रोमानियामध्ये कुस्ती या खेळासाठी झालेली आहे, तर तिचा एक विशेष सन्मान आमच्या व्यासपीठावरती केला जातो.
समोर
चला पुढील कुस्तीसाठी थापा पैलवान नवनीत चौहान पैलवान को विनंती है आप अखाड़े में आ जाइए.
देवा थापाजी पैलवान,
पहलवान देवा थापा नेपाल और पहलवान नवीन चौहान हिमाचल प्रदेश, दोनों पहलवान को विनती है आप अखाड़े में आ जाइए. कुछ ही समय में आपकी कुश्ती लगने वाली है.
देवा थापाजी पैलवान
ज्या कुस्तीची आपण आतुरतेने वाट पाहतोय, जो प्रेक्षक वर्ग या ठिकाणी ज्या जागेवर बसले ती जागा प्रेक्षकांनी सोडली नाही आणि ज्या कुस्ती आपण युट्यूब नेटवरती जी पाहत होतो ती कुस्ती आपण लाईव्ह आपल्या डोळ्यासमोर पाहणार आहोत. अशी कुस्ती आपल्या डोळ्यासमोर येतोय. देवा थापा पैलवान नेपाळ आणि पैलवान नवीन चौहान हिमाचल प्रदेश.
साईड द्या.
2 मिनिटं थांबा, आतमध्ये घेऊन आला, काय गर्दी करू नका, ती कुस्ती होत्या.
हो पुढची लोक
काही कुणी गर्दी करू कमी कर.
टाळी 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 पाहिजे.
नवीन पैलवान आप भी अंदर आइए. नवीन पैलवान
मैदानावरती आलेला आहे. युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवर अल्पावधीत भारत देशाच्या कानाकोपऱ्यात पोचलेला देवा थापा.
बघा सर, आतापर्यंत चर्चा चाललेली ही स्पर्धा फक्त आणि फक्त एका राज्यापुरती मर्यादित आहे की काय? याच्या सीमा आता ओलांडल्या गेल्या आहेत, आता याच्या बाजू लांगल्या गेल्या आहेत. आता फक्त आणि फक्त ही स्पर्धा राष्ट्रीय राहिली नाही तर आंतरराष्ट्रीय झाले, कारण की नेपाळचा पैलवान ज्यांनी सोशल मीडियावरती धुमाकूळ घातलाय, प्रत्येकाच्या इन्स्टा आयडीवरती, फेसबुक आयडीवरती, ज्याने मात्र अक्षरशः राज गाजवलंय, असा थापा पैलवान मैदानाच्या आतमध्ये अभिवादन स्वीकारतोय या कामोठ्यातल्या जनतेचं.
हो, अगदी बरोबर.
नवीन पहलवान आप भी चलिए अखाड़े में. नवीन पहलवान
नवीन चौहान पहलवान अंदर आहे. नवीन चौहान
टी शर्ट टॉपी निघाले.
आ गया, आ गया, आ गया. नवीन जी हाथ ऊपर कीजिए. नवीन जी
हिमाचल प्रदेशचा भरगच्च शरीर यष्टी असलेला पोलादी देह यष्टीचा पैलवान विनय चव्हाण मैदानाच्या आतमध्ये.
डाव नाही पहलवान, कुस्ती कड्या स्थितीत करायचे. नाईक सर.
समोरचे लोक विनंती आता बसा. बॅरिकेडच्या लोक समोरची विनंती बसा.
चलो पहलवान जी नमस्ते, आगे बढ़िए.
हा, धन्यवाद.
हो, सुंदर कुस्ती, दोन्ही पैलवान तुल्यबल, PRATIK BHANDARE आणि SAURABH PATIL. समोरचे आमचे कॅमेरामन, आपण थोडं फिरत राहायचं.
अतिशय चांगले कुस्ती आखाड्यावरती लागलेले आहे, बघण्यासारखी कुस्ती आहे. सौरभ पाट ए बाई,
खूप सुंदर आणि नीटनेटकं असं आयोजन आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता यशस्वीरित्या ही कुस्ती स्पर्धा पार पडते. शेवटच्या आणि अंतिम टप्प्यामध्ये आलेली स्पर्धा.
हॅलो, सेल्फी करायच्या नंतर करा, कुस्ती चालू आहे, प्रेक्षकांना कुस्ती बघायचे. आपण खाली व्हा. हॅलो, खाली व्हा आपण.
पायमोडे पायमोडे एकच. शेवटच्या आणि अंतिम कुस्ती. आजच्या या स्पर्धेतील शेवटची आणि अंतिम कुस्ती, पैलवान देवा थापा आणि पैलवान नवीन चव्हाण. चला पैलवान उभ्या.
काम संपले लोक बसा. एक नंबरला ज्या पैलवानांची ज्या कुस्तीची तुम्हाला आतुरता लागून राहिलेली आहे ती कुस्ती आता लागते. नवीन चव्हाण पैलवान हात ऊपर कीजिए. नवीन चव्हाण, सर्वांनी टाळी वाजवा, टाळी वाजवून शुभेच्छा द्या. तिकडं SAURABH PATIL, हो गोपी सर, एक नंबरला कोण कोण पाहुणं देणार? एक नंबरची लई चांगली प्रेक्षणीय कुस्ती. त्या बाजूला मात्र सौरभ पाटीलचा कब्जा, मानातली ताकद काढण्याचं काम चालू आहे.
बघा ही गर्दीची खाली करा ना, सगळं बाहेर घ्या. ए वा आपण पंचवा पंचवा यांना जरा खाली खाली करा ना, सगळी गर्दी बाहेर करा, सगळी गर्दी बाहेर घ्या. बघा हे प्रेक्षणीय कुस्ती मैदानात चालले. बघा महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये जी कुस्ती आपण पाहतोय तीच कुस्ती आज जवळजवळ 80 किलो वजन गटातील चालू कुस्ती. PRATIK BHANDARE आणि SAURABH PATIL प्रेक्षणीय कुस्ती, दोन्ही पैलवान तुल्यबल. या
हो पुन्हा दुहेरी पट, सौरभ पाटीलनं दुहेरी पट काढलेला आहे, कब्जा घेतलेला आहे. जरा शांतता राखा, फार चांगली बघण्यासारखी कुस्ती आहे. SAURABH PATIL राशिवडे कोल्हापूर जिल्ह्यातला, राधानगरी तालुक्यातला, त्याच तोलामोलाचा PRATIK BHANDARE तुल्यबळ लढत आखाड्यावरती. कुस्ती पहा, सुंदर कुस्ती, प्रेक्षणीय कुस्ती.
बोट मोडायची नाही पैलवान, कुस्ती करायची.
आजच्या या मैदानातली नंबर 2 ची
गणेश दादा
कुस्ती पहा. आणि खालून निघून जाण्याचा प्रयत्न भंडारीचा, त्याच तोला मोलाचा.
समोरून पट काढण्याचा सुंदर प्रयत्न.
कुस्ती पहा, तिथंच परत घोड्यावरती स्वार होत तसा स्वार झाला SAURABH PATIL.
बाहेरून कोणी आवाज करायचा नाही प्रेक्षक वर्ग, शांतता राखा.
हो शांतता.
शेवटच्या आणि अंतिम टप्प्यामध्ये आलेली स्पर्धा.
हो
देऊन टाका विजेता विजेता तिकडे वरती असतील. अरे थांब सध्या.
हलगीपट्टू आखाड्यावरती परत चला. हलगीपट्टू एक राऊंड मारून परत चला. सुंदर कुस्ती नंबर 2 ची लागलेली आहे. एकदा चार्जिंग करून परत चला. भोपी सर एक नंबरला सर पाहुणं कोण देणार?
आमदार साहेब.
बघा आयोजकांनी
शेवटच्या आणि अंतिम कुस्तीसाठी सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब आणि डावखरे साहेब.
अरे बापरे,
सुंदर कुस्ती,
संपलेल्या कुस्तीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातला राधानगरी तालुक्यातला राशिवड्याचा सौरभ हात वरती कर.
SAURABH PATIL विजयी.
एक आंतरराष्ट्रीय पैलवान विजय.
तर विनंती असेल, क्षमा व्यक्त करतो जाधव सर, थोडंसं थांबायचं विनंती असेल आदरणीय दमदार आमदार प्रशांत दादांना, त्याचबरोबर निरंजनजी डावखरे साहेबांना, अविनाशजी कोळी साहेबांना आणि त्याचबरोबर नव्या युगाचा नवीन नायक परेशजी ठाकूर साहेबांना आपण लगेच मैदानाच्या दिशेने आपली पावलं घेऊन जायचे आहेत, कारण की मैदानाच्या आतमध्ये सर्वांचं लक्ष वेधणारी, सर्वांचं उत्कंठा शिगेला पोहोचवणारी, सर्वांच्या केंद्रस्थानी असलेली आता मात्र सर्वाधिक महत्वाची अमूल्य सुवर्ण क्षणांच्या त्या हॅप्पी सिंग साहेब आणि त्याचबरोबर मयुरेशजी नेतकर साहेब प्रमुख आयोजक, आपणास देखील विनंती असेल की आपण मैदानाच्या आतमध्ये यायचंय.
ए थांब, तिथंच द्यायचे. अभय तिथंच तिथंच.